उसको ये करके सिक्योरिटी के भाड़े पे दे देता हूँ ताकि एरिया क्लीन भी रहेगा अपना। भाड़े पे दे देता हूँ।
म्हणजे बुकिंग एजन्सी असेल ना?
कुठे चालली?
ट्रॅव्हल्स.
कुठे चाललीस?
मम्मी.
श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना? मस्तच राहा. तुमचं आरोग्य खूप छान जाऊ दे अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप छान असू दे अशी ही स्वामीचरणी प्रार्थना.
Hi friends, Shri Swami Samarth. Good morning. कसे आहात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना? मस्तच राहा. आज चाललो आहे आम्ही बाहेर, ते पण सरप्राईज आहे आणि हा ब्लॉग पूर्ण बघूनच जावा तुम्ही. तर आज चालली आहे मम्मीची गडबड. मम्मी बसली आहे कपडे धुवायला. हे बघा, आता मला सोलायची आहे वेलची. काय माहिती काम आहे. हे बघा, वेलची सोलायची आहे. तर चला थोड्या वेळाने भेटते वेलची सोलल्यानंतर. तर गाईज, मला एवढ्या वेलच्या सोलायच्या, एवढ्या म्हणजे कमीच आहेत हे. मला वेलच्या सोलायच्या, सोलल्यानंतर भेटते. तर आपली वेलची झालेली आहे फायनली. तर चला पुढं बघूया काय होत आहे. मम्मी.
श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना? मस्तच राहा. तुमचं आरोग्य खूप छान जाऊ दे अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप छान असू दे अशी ही स्वामीचरणी प्रार्थना करते. आज माझी चाललेली आहे खूप गडबड, काम पडलेलं आहे, काम करते आहे आता मी आणि तुम्हाला नंतर मी भेटते. चला आता नंतर भेटते. मग काय काय करणार ते तुम्हाला सांगणार आहे मी. चला, अशी गडबड चाललेली आहे. भाकऱ्या भाजलेल्या आहेत, भाकरी चाललेली आहे. वाजलेले आहेत 5 वाजते आहे. रिद्धी बसलेली आहे इथं. रिद्धी, सिम्बो, ए सिम्बो, काय करतो माझे बाबू?
तू लक्ष नाही देत.
गडबड चाललेली आहे, भाकऱ्या भाजले.
हाय गाईज, तर आता झालेली आहे संध्याकाळ. तर तुम्हाला आम्ही म्हटलेलो ना सरप्राईज आहे कुठं बाहेर जायचं, तर आज आम्ही बाहेर जाणार आहे, ते पण अक्कलकोटला, स्वामींच्या मंदिरात, ते पण अक्कलकोटला. तर चला हा व्हिडिओ पूर्ण तुम्ही बघा, पूर्ण बघा हा नक्की, आणि लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा.
वायफाय बंद केला नाही तर
तर चला आता मी निघतोय, निघताना दाखवतो आम्ही.
बंद केला वायफाय, बंद केला.
बाय.
सायनला
उसको ये करके सिक्योरिटी के भाड़े पे दे देता हूँ ताकि एरिया क्लीन भी रहेगा अपना। भाड़े पे दे देता हूँ।
म्हणजे बुकिंग एजन्सी असतात ना कंपनीच्या,
कुठे चालली?
हा,
ट्रॅव्हल्स एजन्सी असतात,
कुठे चाललीस?
मी चाललेली आहे अक्कलकोटला.
कमिशन भेटत असेल ना
स्वामींचं दर्शन घ्यायला.
हो,
तिकीट घेतो त्याला 50 नंबर यांना भेट 1400 पर्यंत गेले. हे आहे ना, सीझन आहे ना. ना आसमान जरी असतं एवढं आहे नाही. लोक आता कसं सुट्ट्या पडल्या ना, काय माणसं फिराय बिराय जातात.
आता आमची गाडी आलेली नाहीये, आम्ही आता गाडीची वाट बघत आहोत. हे सायन स्टेशनला आम्ही आलेलो आहोत, सायन स्टेशनला.
म्हणजे रोज रेट वेगळा असतो, रोज रेट चेंज करतो.
तर आमची गाडी आली की आम्ही तुम्हाला दाखवतो. हीच आहे आपली.
हो,
आली तुझी गाडी आली.
चल.
चल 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 पुढे चल. बसला.
नाही नाही जाते.
आम्ही बसलेलो आहोत गाडीमध्ये.
फायनली बसलो आम्ही.
बघा कशी गाडी आहे.
आम्ही फायनली बसलेलो आहे. आम्ही फायनली बसलो. खूप वाट बघितली. आता डायरेक्ट कधी किती वाजता?
आता आम्ही सकाळी उतरू, मग तुम्हाला दाखवतो अक्कलकोटला.
हो,
हे आम्ही सायन स्टेशनला आम्ही गाडी पकडलेली आहे. त्या गाडीचं नाव आहे, गाडीचं नाव काय?
शुभम जगदंब, जगदंब
शुभम गाडी, जगदंबा गाडी, जगदंबा
शुभम
गाडी नाही
दोन्ही नाव
लक्झरी, लक्झरी आहे आपली गाडी, लक्झरी.
एक नंबर आहे ना, दोन कुठे टाकतो.
पप्पा पप्पा
हा सर, सारखे दोनच दाखवतो. <laughs> चला आता आपण जाऊया अक्कलकोटला आणि तुम्हाला नंतर मग दाखवू आम्ही. आता हे काय ना,
मम्मी बसले हलते गाई, बसले हलते.
काय खाते का?
हे खाते.
दोघं. रिद्धी झोपली आहे बघा. रिद्धीला झोप आली. आता चटरपटर खाल्लाय तिने, तर झोपली ती. आता आपण आलेलो आहोत चेंबूरला. आता वाजलेले आहेत 9:30. 8:45ला आपली गाडी सुटली होती. हे बघा, आता 9:30 झालेले आहेत. चेंबूर साईडला आपण आलेलो आहोत, चेंबूरपर्यंत. आता पुढचा प्रवास बघूया, कधी गाडी जाते अक्कलकोटला, किती वाजतात आहेत. ट्रॅफिक पण जाम आहे ना, संध्याकाळचा टाईम आहे ना रात्रीचा, त्याच्यामुळे ट्रॅफिक पण भरपूर आहे. त्याच्यामुळे
तर मित्रांनो, आता आम्ही उठलेलो आहे झोपून.
पुण्यामध्ये, पुणे.
तर 1:45 वाजलेले आहेत.
पुणे नाही, पुणे आहे ना,
तर आता पितोय गरमागरम चाय.
पुण्याला आलो आहे आपण. सांग
खूप बाकी.
सांग ना, पुण्याला आलो,
आणि आम्ही आलेलो आहे पुण्याला, पुण्यापर्यंत पोचलेलो आहे.
पुण्याला.
मम्मी घेत आहे चस्का.
चहा पिते जरा, सुस्ती एवढी वाजले झाली. चहा सुंदर आहे.
मी पण पिते.
आमची गाडी. आलेलं नाही थोड्या वेळाने येईल. आता आम्ही तुम्हाला पुढच्या भागात भेटू. तर मी व्हिडिओ इथंच संपवते आणि तुम्हाला श्री स्वामी समर्थ म्हणते. Bye bye.